नमस्कार मित्रांनो, अजेश सोबत सुरू करतोय आपला फोर्ट एक्सप्लोरर प्रवास. अजेशला ट्रेकिंगची खूप आवड आहे, म्हणून आम्ही ठरवलं महाराष्ट्रातील सगळे किल्ले एक एक करून एक्सप्लोअर करायचे. आणि आजची सुरुवात करतोय सुंदर ऐतिहासिक तिकोना किल्ल्यापासून. हा किल्ला आहे पुणे जिल्ह्यातल्या मावळ भागात, पावना तलावाच्या जवळ. इतिहास, निसर्ग आणि साहस सगळं काही इथे एकत्र आहे. चला तर मग सुरू करूयात आपला पहिला ट्रेक, तिकोना फोर्ट. सकाळची वेळ होती, अजून उजाडायचं होतं. पहाटेचा वारा, पक्ष्यांचा किलबिलाट. सकाळी बरोबर 5 वाजता आमचं ट्रेकिंग सुरू झालं. त्यावेळेला सगळीकडे शांतता, थोडं धुकं आणि पक्ष्यांचे आवाज. अशी सुरुवात म्हणजे खऱ्या अर्थाने निसर्गाशी संवाद. आणि समोर उभा असलेला तो तत्रिकोणी डोंगर, तिकोना. सकाळचं हवामान एकदम छान, थंडगार आणि उत्साही. सुरुवातीची वाट हिरव्या गवताने झाकलेली. थोडं पुढं गेलं की दगडी पायऱ्या आणि टेकडीचा चढ सुरू होतो. अजेश पुढं पुढं जातोय आणि त्याचा जोश पाहून माझा सगळा थकवा नाहीसा होतो. हा किल्ला फक्त ट्रेक नाही, हा इतिहास जिवंत ठेवणारी जागा आहे. तिकोना म्हणजे त्रिकोण. हा किल्ला पर्वतावर अगदी त्रिकोणी आकारात बांधलेला आहे. समुद्र सपाटीपासून जवळपास 3500 फूट उंच. मुख्य दरवाजा काळ्या दगडात कोरलेला, अजूनही मजबूत आणि भव्य. किल्ल्यात अरुंद पायऱ्या, बुरुज आणि चौफेर नजरेसाठी बांधलेल्या ठिकाणे दिसतात. वरती पाण्याच्या टाक्या आहेत. त्या काळातल्या लोकांसाठी या टाक्या म्हणजे जीवनरेखा होत्या. असं मानलं जातं की तिकोना किल्ला 7व्या 8व्या शतकात बांधला गेला. आणि सर्वात खास म्हणजे इथं आहे त्र्यंबकेश्वर महादेवाचं मंदिर. इतक्या उंचीवर बांधलेले हे मंदिर आजही मनाला शांतता देतं. आता आपण पोहोचलो आहोत तिकोना किल्ल्याच्या शिखरावर. इथून दिसतो सुंदर पावना तलाव आणि सभोवताली हिरवीगार टेकड्या. लांबवर दिसतात तुंग आणि लोणावळ्याचे किल्ले. थकवा सगळा विसरायला लावणारा नजारा. वरच्या भागात अजूनही पाण्याच्या टाक्या आहेत आणि मंदिराजवळ बसून मनात शांतता येते. अजेश सोबत अशा ट्रेकवर जाणं म्हणजे फक्त साहस नाही, तर एक नातं जे अजून घट्ट होतं. असं मानलं जातं की तिकोना किल्ला 7व्या 8व्या शतकात बांधला गेला. 1585 साली निजामशाहीचा मलिक अहमद निजामशहा यांनी हा किल्ला ताब्यात घेतला. 1657 साली छत्रपती शिवाजी महाराजांनी या भागातील अनेक किल्ल्यांसह तिकोना किल्ला जिंकून मराठ्यांच्या ताब्यात आणला.
1660 साली मावळातील ढमाले देशमुख घराण्याला या किल्ल्याची जबाबदारी देण्यात आली. 1665मध्ये पुरंदर तह झाल्यानंतर हा किल्ला मुघल सेनापती कुबाद खान यांच्या ताब्यात गेला आणि 1818 साली ब्रिटिश सैन्याने किल्ला जिंकला. इतकं सगळं झालं तरी हा किल्ला आजही अभिमानाने उभा आहे, मराठी सामर्थ्य, धैर्य आणि शौर्याचं प्रतीक म्हणून.
आता आपण परतीचा प्रवास सुरू करतोय. पायऱ्या उंच आहेत, पण प्रत्येक पावलागणिक समाधान मिळतंय. खाली गाव दिसतंय आणि मनात अभिमान. इतिहासातले हे किल्ले आजही आपल्याला प्रेरणा देतात. हा फक्त ट्रेक नव्हता, हा एक अनुभव होता, निसर्ग, इतिहास आणि नात्याचा. मित्रांनो, हा होता आमचा टिकोना फोर्ट एक्सप्लोर ट्रिप. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. कॉमेंटमध्ये सांगा, पुढचा कोणता किल्ला आम्ही एक्सप्लोअर करावा. मी राजेंद्र आणि माझा मुलगा अजेश पुढच्या ट्रेकमध्ये भेटूया. जय महाराष्ट्र.